नमस्कार मंडळी, दिवाळी या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. छोटी दिवाळीला नरक चतुर्दशी असेही म्हणतात. या दिवशी दीर्घायुष्याची देवता यमराजाची पूजा केली जाते आणि सौंदर्य प्राप्त करण्यासाठी काही विधी केले जातात. घरात देवी लक्ष्मी आणि गणपतीच्या नवीन मूर्ती स्थापित करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी श्रीकृष्णाचीही पूजा केली जाते, कारण त्यांनी या दिवशी नरकासुराचा वध केला होता. नरक चतुर्दशी हा सण जो दिवाळीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. या निमित्ताने सण, उत्सव आणि पूजा अर्चा केली जाते. या दिवशी अभंग स्नानाचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी अभंग स्नान आवर्जून करायचे आहे. अशा या खास आणि विशिष्ट तिथींवरती काही खास आणि प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. उद्या नरक चतुर्दशी रात्री झोपताना आपल्याला उशीखाली एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने करणीबाधा पूर्णतः नष्ट होईल. वाईट स्वप्न पडत असतील तर ते देखील समस्या दूर होतील. त्यासोबतच घरातील सर्व नकारात्मकता दूर होईल. सर्व संकटे, अडचणी, विघ्न पूर्णतः नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी झोपताना आपल्याला उशीखाली ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे आणि ही वस्तू ठेवल्याने आपल्या जीवनात असा काय बदल होतो, काय परिणाम होतो, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा जय श्री हरी विष्णू असे नक्की लिहा. तर उपाय आहे तो अत्यंत प्रभावी उपाय आहे. खूपच साधा आणि सोपा उपाय आहे. घरातील प्रत्येक सदस्याने हा उपाय करायचा आहे. लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्यांपर्यंत सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील पूर्णतः नकारात्मकता नष्ट होत असते आणि कोणी वाईट तुमच्यावर काही दृष्टी टाकलेली असेल, नजरबाधा तुम्हाला झालेली असेल किंवा काहींनी करणीबाधाचा त्रास देखील असतो, तर या सर्व त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी ही एक गोष्ट तुम्हाला उशीखाली ठेवायची आहे. बऱ्याच जणांना रात्री वाईट स्वप्न पडत असतात. कधी कधी आपल्या घरच्यांविषयी, स्वतःविषयी किंवा आपल्या मुलाबाळांविषयी वाईट विचार मनामध्ये येत असतात, वाईट स्वप्न पडत असतात. अकाली मृत्यूची भीती वाटणे किंवा आपल्या घरच्या कोणत्याही सदस्यांविषयी अशी भीती वाटणे, असे काही त्रास असतील तर त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. नरक चतुर्दशीचा मुहूर्त 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजून 51 मिनिटांनी सुरू होणार असून 20 ऑक्टोबर रोजी 3 वाजून 44 मिनिटांनी संपणार आहे. या दिवशी अभंग स्नानाला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे स्नान ब्रह्ममुहूर्तावर केले जाते. सूर्य उगवण्याच्या आधी हे स्नान केले जाते. त्यासोबतच या दिवशी अशा प्रकारे काही उपाय केल्याने सर्व पापे दूर होतात, सर्व दोष लागलेले पूर्णतः नष्ट होतात अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे हा उत्सव अगदी आनंदाने साजरा केला जातो. त्या दिवशीच्या नंतर असते लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनासाठी आपलं घर दार स्वच्छ असायला हवं, आपण देखील पवित्र शुद्ध असायला हवे. त्यासाठी हे अभंग स्नान करून आणि त्यानंतर असे काही प्रभावी उपाय करून घरामध्ये सकारात्मक वातावरण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करेल.
या दिवशी दीप प्रज्वलनाला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दीप प्रज्वलन केलेच पाहिजे, कारण दीपोत्सव ही दिवाळी सणाचा दिव्यांचा सण आहे. त्यामुळे या दिवशी सर्व ठिकाणी दिवे लावण्यासोबतच तुम्हाला दक्षिण दिशेला एक दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच या दिवशी यमराजासाठी एक दिवा लावला जातो, याला यम दीपदान असे म्हणतात. म्हणून तुम्ही नक्की लावा आणि शक्य असेल तर गरीब आणि गरजू व्यक्तींना या दिवशी तीळ आणि गुळाचे दान आवर्जून करावे. यामुळे तुमचे काही कर्ज असेल तुमच्यावर किंवा तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असेल तर त्या पूर्णतः नष्ट होतील. त्यामुळे तुम्हाला काळे तीळ आणि गुळाचे आवर्जून दान करायचे आहे. यासोबतच तुम्हाला अशा विशेष तिथीवर काही प्रभावी उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होत असतात आणि असे फार कमी तिथी आणि काहीच महत्त्वाचे दिवस असतात ज्या दिवशी आवर्जून हे काम करायचे असते. आणि नरक चतुर्दशीला तुम्ही हा उपाय केल्याने अर्थातच तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होणार आहेत. नरकासूर नावाचा राक्षस होता. त्या राक्षसाचा वध करून परतल्यानंतर श्रीकृष्णाच्या शरीराला त्याच्या रक्ताचे आणि घामाचे डाग लागले होते. हे डाग धुवून शरीर स्वच्छ करण्यासाठी श्रीकृष्णाला सुगंधी तेल आणि उटणे लावून स्नान घातल्यामुळे अभंग स्नानाची परंपरा तेव्हापासून सुरू झालेली आहे. हे स्नान सूर्योदयापूर्वीच करायला पाहिजे असे देखील म्हटले जाते. नरक चतुर्दशीला अभंग स्नान केल्याने मनुष्याचे वर्षभरातील सर्व पापे धुतली जातात. या दिवशी स्नान केल्यानंतर नरक यातनांपासून मुक्ती मिळते अशी देखील मान्यता आहे. अभंग स्नानानंतर यमतर्पण आवर्जून करावे. यामुळे अकाली मृत्यूचे भय टळते आणि तुम्हाला एका तांब्यामध्ये थोडेसे पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि दक्षिण दिशेला एखाद्या झाडावर हे पाणी अर्पण करायचे आहे. हे पाणी घरात खाली सांडून द्यायचे नाही. या दिवशी दिवसभर अनेक उपाय केले जातात. यासोबतच उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या वस्तू या दिवशी टाकल्या जातात. त्यामुळे तुम्हाला या वस्तू टाकूनच स्नान करायचे आहे. याचा देखील एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो आवर्जून पहा. त्यासोबतच तुम्ही या दिवशी नरक चतुर्दशीच्या दिवशी तुळशीजवळ एक दिवा आवर्जून लावावा, अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील नकारात्मकता पूर्णतः दूर होते. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे आणि एका दिव्याचा तुम्हाला उपाय करायला सांगितलेला आहे, तो देखील करायचा आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला तुळशीजवळ एक देखील दिवा देखील लावायचा आहे. त्यासोबतच 11 कवड्यांचा वापर करून देखील तुम्ही ओम रीम श्रीम क्लीम नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून माता लक्ष्मीसमोर या कवड्या अर्पण करायच्या आहेत. विधिवत पूजा करून त्यानंतर या कवड्या अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा मागायची आहे. यामुळे तुमची कर्जमुक्ती होईल, आर्थिक स्थैर्य देखील वाढणार आहे. त्यामुळे तुम्हाला या 11 कवड्या दुसऱ्या दिवशी लक्ष्मी मातेसमोर उचलून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. असे अनेक उपाय आहेत आणि अत्यंत प्रभावी आणि सोपे उपाय आहेत, तर तुम्ही हे नक्की करा. कवड्या तुम्हाला बाजारामध्ये कुठेही पूजेचे साहित्य मिळते तिथे मिळतील, तिथून नक्की घेऊन या आणि हा उपाय करा. तर पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला उद्या रात्री करायचा आहे, झोपण्यापूर्वी करायचा आहे, तर तो देखील पाहूयात. त्याआधी तुम्हाला आर्थिक समस्या दूर होण्यासाठी अगदी छोटा एक उपाय सांगत आहे. एक चांदीचे नाणे असेल तर ते घ्या किंवा 1 रुपयाचं 2 5 रुपयांची कॉईन घ्या. त्यासोबतच गोमती चक्र जे आहे ते तुम्हाला मार्केटमध्ये पूजेचे साहित्य जिथे मिळते तिथे मिळेल. हे दोन्ही तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणी हळद, कुंकू, अक्षता वाहून अर्पण करायचे आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर थोड्या वेळाने ते पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. असे केल्याने अचानक होणारे खर्च थांबतात, पैशाचा प्रवाह देखील वाढत राहतो. हा देखील अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. हा देखील तुम्ही आवर्जून करायचा आहे. आपल्या घरामध्ये अनेकदा चिडचिडेचे वातावरण होत असते, सतत कोणी ना कोणी चिडचिड करत असते किंवा भांडणे होत असतात, घरामध्ये सतत आजारपण असते. चिडचिड करणारे व्यक्ती तुमच्या घरामध्ये असतील किंवा आजारपण असेल किंवा आर्थिक समस्या जाणवत असतील किंवा वाईट स्वप्न पडत असेल तर तुम्हाला हा उपाय आवर्जून नरक चतुर्दशीच्या दिवशी करायचाच आहे. तुमच्या घरामध्ये जितके व्यक्ती असतील त्या सर्व व्यक्तींनी हा उपाय करायचा आहे. तर रात्री आपण बेडवर किंवा खाली कुठेही झोपत असू त्यावेळेला तुम्हाला तुमच्या उशाजवळ एक ग्लासभर किंवा एक तांब्या भरून, कोणताही तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांनी आणि मोठ्यातील मोठ्या सर्वांनी हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांच्या देखील उशाला एक तांब्या भरून पाणी तुम्हाला ठेवायचं आहे. उजव्या डाव्या बाजूला कुठेही ठेवा. तुम्ही जर बेडवर झोपत असाल तर साईडला एक टेबल ठेवून त्यावर तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. ग्लासभर घ्या किंवा तांब्याभर घ्या. हे काम तुम्हाला नरक चतुर्दशीच्या रात्री करायचं आहे. त्या दिवशी अमावस्या देखील असणार आहे, म्हणून हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. आणि यासोबतच तुम्हाला एक तुळशीचे पान ठेवायचे आहे, पण तुळस तोडायची नाहीये. आपण फुलवाल्यांकडून तुळशीचे पान विकत घेऊन यायचे आहे किंवा तुमच्या तुळशीच्या आजूबाजूला पाणी पडलेले असेल तरीही चालेल, कारण तुळस ही शिळी कधीही होत नसते. ही तुळशीची पाने तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. प्रत्येकानेच ठेवायचे आहे, लहान मुलांनी, मोठ्यांनी, सर्वांनीच ठेवायचे आहे. आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्या उशीखाली देखील ठेवायचे आहे आणि प्रत्येकानेच आपापल्या उशीखाली एक एक तुळशीचे पान किंवा 1 2 कितीही असो ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला काहीही करायचे नाहीये. त्याआधी हे जे पाणी आपण ठेवलेले आहे ते पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला टाकून द्यायचे आहे. तुळशीला टाकायचे नाहीये. प्रत्येकाने आपलं आपलं पाणी आपण स्वतः टाकायचे आहे आणि जे लहान मुले असतील त्यांच्या उशाला जे पाणी ठेवलेलं आहे ते त्यांच्या आईने टाकले तरीही चालेल. आणि जे तुळशीचं पान आपण घेतलेले आहे ते तुम्ही स्वतः चावून खाऊ शकता किंवा तुम्ही दुसऱ्या झाडाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचे आहे. म्हणजेच तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या खाली ठेवायचे आहे. तर हा उपाय केल्याने काय होते तर पहा, पाण्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच आकर्षणाची क्षमता खूप जास्त प्रमाणामध्ये असते. सकारात्मक कोणत्याही ज्या आपल्याला गोष्टी करायच्या आहेत त्या पाण्यातूनच आपल्यामध्ये जात असतात. कधी कधी आपल्यामध्ये खूप नकारात्मकता असते, सतत वाईट विचार येत असतात, वाईट स्वप्न पडत असतात, आपल्या जवळच्या व्यक्तीच्या मरणाचे किंवा आपल्याच मरणाचे विचार अनेकदा आपल्यामध्ये येत असतात.
तर अशी सर्व नकारात्मकता, निगेटिव्ह लहरी हे पाणी शोषून घेत असते. हे प्रत्येकाने करायचेच आहे. मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. बाकी स्त्रिया प्रेग्नंट असतील त्यांनी हा उपाय केला तरी चालेल किंवा तुमच्या घरामध्ये सुतक असेल तरीही हा उपाय करता येणार नाही, कारण या दिवसात आपण तुळशीला स्पर्श करत नसतो आणि तुळशीची पाने आपण घेणार आहोत. भलेही ही दुकानावरून आणलेली का असेना, पण तुळशीमध्ये माता लक्ष्मीचे रूप असते आणि नकारात्मकता पूर्णतः दूर करण्याची शक्ती असते. म्हणून तुम्हाला या दिवसात हे घेता येणार नाही. उद्या जास्तीत जास्त विष्णू देवतांची सेवा करावी. हे पान तुम्ही उशीखाली ठेवल्यामुळे तुमच्यातील सर्व नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता तुमच्यामध्ये जास्त जाणवायला लागते. म्हणून तुम्ही नक्की करा. आणि विष्णूंची सेवा करत असताना व्यंकटेश स्तोत्र ओम नमो भगवती वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. तसेच विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण नक्की करावे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.